महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली जिल्हा अमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीने दोन दिवसीय मैदानी खेळ कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यशाळेचे उद्घाटनासाठी सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी श्री किरण बोरवडेकर पालघर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री सुहास वनमाणे सांगली जिल्हा अॅथलेटिक असोसिएशनचे कार्याध्यक्ष श्री मनोहर सारडा खजिनदार श्री मिलिंद खिलारे तसेच प्रमुख वक्ते श्री राकेश सावे तांत्रिक अधिकारी अॅथलेटिक फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले सांगली जिल्ह्यातील पासष्ट क्रीडा शिक्षक प्रशिक्षक मार्गदर्शक व राष्ट्रीय खेळाडू यांनी सहभाग नोंदवला ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाकडून मैदानी खेळातील बदललेले नियम व नियमावली सेच बदललेले क्रीडा प्रकार याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली या कार्यशाळेचे आयोजन हॉटेल एंबेसडर या ठिकाणी करण्यात आले त्याचे नियोजन सांगली जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन सचिव श्री संजय पाटील शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री बापू समलीवाले व वा डॉक्टर गणेश सिंहासने श्री किशोर चंदुरे यांनी केले महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशनच्या मान्यतेने सांगली जिल्हा ॲमच्युअर ॲथलेटिक असोसिएशन होतेने दोन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन आणि लांबे सांगली सांगलीम रोड या ठिकाणी केलेलं आहे या कार्यशाळेकरता जिल्ह्यातून पासष्ट पंच क्रीडा शिक्षक प्रशिक्षक यांनी आज सहभाग नोंदवलेला आहे ही कार्यशाळा तीन व चार ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दोन दिवस दु, दोन दिवशी आहे यामध्ये ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाने जे नियमामध्ये बदल केले आहेत ग्राउंडच्या मेजरमेंटमध्ये जे बदल आहेत या सर्व नियमांची व बदलांची माहिती जिल्ह्यातील सर्व शिक्षक क्रीडा क्रीडा शिक्षक पंच यांना व्हावी व त्यातून खेळाडू कोणताही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून या कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे जे पंच जे प्रशिक्षक आले आहेत त्यांचे दोन दिवसाची या ठिकाणी हॉटेल अँस मालक व जिल्हासंघने खजिनदार मिलिंद किलार यांच्या इथं नाश्ता व जेवण यांची जी सोय केलेली आहे जे सहभागी झालेले जे शिक्षक आहेत त्यांना या ठिकाणी कार्यशाळा पूर्ण केल्यानंतर सहभाग प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे स उद्घाटन जिल्हा क्रीडाधिकारी किरण बोर्डेकर सर संघटनेचे कार्याध्यक्ष मनोज सारडासाहेब त्याचबरोबर प्रवक्ते म्हणून अखिल भारतीय ॲथलेटिक संघटनेचे तांत्रिक अधिकारी मान्य श्री राकेश सावे ते जिल्हा जे पालघरचे महाराष्ट्र संघटनेचे सेक्रेटरी आहेत ते म्हणून या ठिकाणी लाभले आहेत त्या कार्यक्रमाकरता पालघरचे जिल्हा क्रीडाधिकारी सुहास वनमाने या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते